एव्हरीवन, कशी आहात तुम्ही सगळे? Welcome back to my new video, that is Ankit's and Ankita's Club. तर आजचा व्हिडिओ जो आहे खूपच इंटरेस्टिंग आणि खूपच मस्त आहे, कारण सीझन आहे थंडीचा चालू. तर आम्ही हा व्हिडिओ बनवला आहे पोपटीसाठी. पोपटी हा रायगड जिल्ह्यातील खाण्याचा पदार्थ आहे. त्याच्यामध्ये थंडीमध्ये हा खाल्ला जातो आणि हा स्पेशली जो पदार्थ बनतो हा ते कोकणातले माणसं जे आहेत ते स्पेशली ते बनवतात आणि खातात आणि तुम्हाला सगळं बघायला भेटेल याच्यामध्ये. हा स्पेशली व्हिडिओ आम्ही जो पोपटी बनवणार आहोत ते घरात आज बनवणार आहोत. नक्कीच बघा आणि तुम्ही पण घरी बनवून घ्या. चला आता आपण व्हिडिओ स्टार्ट करूया.
आज आमच्या घरी पोपटीचा कार्यक्रम चालू आहे आणि मी आणि अमेशा हा वालाचा पाला आहे हा आम्ही साफ करून घेत आहोत. आणि पोपटी बनवण्यासाठी हा खूप महत्त्वाचा पाला लागतो. याच्यामुळे याच्या वाफेमुळं पोपटीला चांगली चव आणि रंग येतो. पुढचा स्टेप पुढे सांगू. धन्यवाद.
तसंच मी मॅरिनेशनसाठी इथे आलं लसूण पेस्ट, त्याच्यात कोथमीर, पुदिना, मिरची आणि एक वाटी दही मी घेतलेली इथे. तसंच मीठ मसाला किंवा चिकन मसाला तुम्ही यूज करू शकता आणि थोडासा गरम मसाला पण मी त्यामध्ये टाकला. आणि तसंच हळद, मिरची पावडर 2-3 चमचे तुम्ही घातले याच्यामध्ये, जास्त नाही कारण टेस्ट बॅलन्स व्हायला पाहिजे, जास्त तिखट पण नाही व्हायला पाहिजे. आणि त्याच्यानंतर मी चवीनुसार मीठ टाकलं, मीठ आणि त्याच्यानंतर लिंबू मी पिळला, कारण टेस्ट बॅलन्स व्हायला पाहिजे, जास्त तिखट झालं ते मॅनेज होतं. तर इथे माझं मॅरिनेशन एकदम सेट.
तर इथे सरप्राइझिंगली काका पण आलेले आहेत आमचे,
हा हा स्पेशल कुकर मधल्या पोपटीसाठी आलेलो आहे.
एकदम पोपटी. हो, एकदम आम्हाला पण बरं वाटलं एकदम आले ते. आणि ते बघा आमची तयारी सगळी झालेली आहे.
हे कुकर आहे, हे पाला आहे,
हो, ह्याच्यामध्ये सगळं साहित्य जे आहे. आता हा आहे
वालाचा पाला.
अनु थांब.
आवर्या चा पाला आणि हा आहे वालपापडी जी आपण हे करतो, ही आमच्या शेतातलीच आहे.
आवऱ्याचीच पापड.
हा आवऱ्याची पापडी ही आमच्या डायरेक्ट गावाच्या शेतातली आहे. हे मी चिकन मॅरिनेट करून ठेवलेलं होतं.
तर फायनली आम्ही इथं पोपटी बनवायला घेतली. इथे आम्ही सगळं प्रॉपर अरेंजमेंट करून आलेलो. इथे मम्मी तुम्हाला हाय करते आणि अनायशा, अक्षरा पण होते. डॅडी इथे शूट करत होते आणि इथं मी पोपटीची तयारी करत होते. इथं मोठा कुकर मी घेतलेला आणि म्हणजे कसं लेयर्स टाकूनच आपल्याला इथे पोपटी तयार केली जाते. सगळ्यात आधी मी आवरा आणि आवऱ्याची पालं ते आणि वालपापडीची जी पानं असतात ती मी सगळ्यात अगोदर तिथे टाकली आणि वरतून आपण ती ओवा आणि मीठ थोडंसं स्प्रेड करून तुम्ही टाकू शकता. त्याच्याने जरा एक फ्लेवर आणि टेस्ट खूप छान येतो आणि म्हणजे एक बोलतात ना पचनक्रियेसाठी पण छान असतो. आता तुम्ही ते एक त्या ह्याच्यानी पण तुम्ही टाकू शकता आणि चांगला लागतो टेस्ट त्याच्यानी. आणि त्याच्यानंतर मग मी चिकनचे मोठे मोठे पीसेस जे मॅरिनेटेड केलेले होते ते साईड साईडला मी ठेवून घेतले आणि एकदम चिटकून, कारण की काय माहिती आहे का, अजून वरती लेयर्स वाढत जातात, तर मग त्यासाठी पण जागा उरली पाहिजे कुकरमध्ये. कुकर तसा माझा मोठाच आहे, पण त्याच्यानंतर मग कसं ना अजून लेयर त्याच्यामध्ये आपल्याला अंडी वगैरे पण असतात ना टाकायची, म्हणून मी एकदम चिटकून चिटकूनच लेयर्स वगैरे टाकले त्याच्यामध्ये. आणि हो, त्याच्यानंतर मग मी इथे वाटाणे घेतले. सालीसकटच घ्यायचे असतात ते, तेही शिजून निघतात चांगले आणि खायलाही छान वाटतात डायरेक्ट. खूप जणांना ही रेसिपी खूप नवीन वाटत असेल की हे काय म्हणजे म्हणजे अख्खं अख्खं आपण असं का टाकतोय, पण मित्रांनो ह्याच्यातच खूप युनिक आणि खूप असं नवीन आपल्याला शिकायला काहीतरी रेसिपी भेटते असं एक समजून घ्यायचं असतं. आणि ही गावाची रेसिपी आहे, कोकणातली रेसिपी आहे आणि कोकणाच्या माणसाची रेसिपी आहे आणि नक्कीच हे तुम्हाला खूपच आवडेल. तुम्ही घरात पण ट्राय करू शकता. इथे वरती मी परत अंडी वरती ठेवलेली आहे. ही अंडी कच्ची आहे, तुम्हाला वेगळी बॉईल करायला नाही लागत. वेगळी कच्ची अंडीच इथं नीट तुम्हाला ठेवायला लागतात आणि असं एकदम अलगद ठेवायला लागतात की ती तुटायला नाही पाहिजे. इथे अनायशाला अंडी एवढी आवडतात तर ती इथे एकदम मस्त बघायला आली पहिला की मम्मा ही काय एवढी अंडी ठेवते, हे काय बनवते. तर ती तिला खूप तिची फेवरेट आहेत तिला. त्याच्यानंतर मग ती खूप खुश होते आणि मुलं खुश होतात अशा युनिक रेसिपीज बघून बघून. आणि ह्याच्यानंतर मी इथं बटाटे ठेवलेत. बटाटे तुम्ही जर का नाही ठेवायचे तर स्किप करू शकता, कारण बटाटे शिजायला थोडासा वेळ लागतो. थोडंसं मला इथे पण म्हणजे इश्यू झालेला बटाटे शिजवायला. तर तुम्हाला स्किप करायचं तर तुम्ही स्किप करू शकता, त्याच्याऐवजी तुम्ही कॉर्न ठेवू शकता. तुम्हाला दुसरी अजून भाजी पाहिजे ती भाजी ठेवू शकता. मी ते कॉर्न पण ठेवले होते. मक्यानी पण खूप छान टेस्ट येतो आणि मुलांना पण खूप आवडतात मका वगैरे खायला. तर तुम्ही मका वगैरे पण ठेवू शकता. मका तर मी ठेवलाच होता, वरतून परत लेअर दिली आवऱ्याच्या पालानी, छानशी लेअर परत झाली. आणि बघू शकता छान एकदम मस्त वाटतो आणि सुगंध पण इतका छान येतो. आणि वरतून परत मी वालपापडीची जी भाजी होती ती परत मी वरतून स्प्रेड केली आणि त्याच्यानंतर मग मी ओवा आणि मीठ त्याच्यावरून परत टाकलं आणि चिकनचे मॅरिनेटेड जे उरलेले पीसेस होते ते ठेवले मी त्याच्यावरती. एक छानसा लेअर इथं तयार झालेला होता. आणि अक्षर आणायच्या फक्त एक्सायटेड होते एकदा कधी चांगलं शिजून निघतंय हे आणि आम्ही कधी खातोय. आणि मुलांना एक आवड असते नवीन नवीन गोष्टी बघून घ्यायची हे ते. आणि हे मी ते गावाच्या नंतर मी हे पहिल्यांदाच ह्या वर्षी आम्ही गावाला जाऊ नाही शकलो, म्हणून आम्ही प्लॅन केलं की पोपटी घरीच करावी आणि त्याचं एन्जॉयमेंट घरातच एक ट्राय करून बघूया आपण. इथे मी परत कॉर्न ॲड केला, कॉर्न पण छान वाटत होता, एकदम मस्त टेस्ट येतो कॉर्नचा ह्याच्यामध्ये, एकदम फ्लेवर वेगळे वेगळे फ्लेवर तुम्ही हे करू शकता. आणि त्याच्यामध्ये नंतर मग परत मी आवऱ्याची पालं टाकून सगळं कवर करून कुकर मी शिजायला ठेवला मग गॅसवर.
चला आता एक 20 मिनिटापर्यंत आपण ठेवूया. हे कुकरला लावून ठेवलेलं आहे बघा, मीडियम फ्लेमवर ठेवायचं आहे. Okay, stop. Finally आमच्या होल अँड सोल चॅनलच्या सब जो यूट्यूबर पार्टनर आहे आमचा, त्याचं आगमन झालेलं आहे. या या या,
ते इथे थांबू काय?
ये ना आतमध्ये.
येऊनच नाही
राईट टाईमवर आलं
घेऊन ये.
आहे. आमच्या आहे ना दारात तिने पिल्लं दिले, 6 आहेत टोटल, 6 पिल्लं दिलेल्या आहेत हिने. आणि हे अक्षरा अनायशासोबत खेळत असतात. ए हो बाहेर हो. आतमध्ये नाही यायचं.
सगळे रेडी बसलेले आहेत पोपटीसाठी.
उघडू का?
मी पण.
सगळे रेडी बसले.
Mummy, mummy.
केलं.
1 2 अँड 3.
हात काढ अक्षय, अनु हात काढ, अनु हात काढ, मागे हो.
वा.
ये आलेले आहे.
ठेव खाली ठेव.
ही आहे पोपटी, जी
पलटी मार.
अनु, अनु मागे हो.
आम्ही गावाला मडक्यात
साईड.
बरं, आहे.
करतो, पण आता घरी केले त्यामुळे कुकरमध्ये केलेली आहे.
काय जे मातीच्या मटक्यामध्ये केली जाते ती कुकरमध्ये आपण स्पेशल साईडला हा कुकरमध्ये कशी
ते मस्त शिजलेलं आहे आता.
साईडला.
करता येईल ते दाखवतो आपण. पोपटी वर ठेव, वर. सर्वांनी याचा स्वाद घ्यावा. फक्त बघण्याचा. काय झालंय?
काय आहे? जोरात बोल.
हा, शिजलं का?
पाला काढ तो, पाला सगळा.
नाही शिजलं का?
काय
चिकन शिजलं का?
हा.
पाला काढ ना तो सगळा.
चिकन शिजलं का?
हा,
हे भाई.
तुम्ही बघू शकता, ही आहे पोपटी, थंडीमध्ये केली जाते.
पोपटीचा डोंगर.
बाजूला पाणी तिकडे.
ही आहे वालाच्या शेंग्याचा पाला. ओपनिंग केले रवी काकांनी बटाटा घेऊन.
छोट्या पेट्या सर्वांची काढू दे प्लेटमध्ये. हा पाहिजे उचलून प्लेटमध्ये करायचं काय?
कान.
हा बघा.
आणि तो.
बटाटा. चिकन.
चिकन.
ते साऊथ इंडियन लोक बोलतात ना जोरात, ते तुम्ही चॅनल तसं.
हा.
बटाटा थोडासा शिजत.
चिकन आहे.
बटाटा.